Hi friends, good morning, शुभ सकाळ. तर चला, आज आपण बनवणार आहोत कांदापात आणि मुगाची डाळ मिक्स भाजी. तर त्यासाठी लागणार आहे आपल्याला लसूण, कढीपत्ता, हिरवी मिरची आणि टोमॅटो. आपण हे सगळं साहित्य कट करून घेतलेलं आहे. आणि कांदापात मूग डाळ घालून कुणाला कोणाला आवडते, मलाही नक्की कमेंट्स करून सांगा बरं का. तर चला, आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर चला, आपण आधी गॅस पेटून घेतलेला आहे. आता तेल टाकून घेऊया कढईमध्ये. सुकी भाजी म्हटली की जरा तेल जास्तच पाहिजे, त्याच्यामुळे मी थोडं तेल जास्त घातलेलं आहे. कांदापात शरीराला खूप चांगली असते. त्याच्यात थोडा गारठापणा असतो. जसं मेथीमध्ये जास्त उष्णता असते ना, तसं कांद्यापातमध्ये नसते. तर ती कांदापात गार असते. काही काहींना नाही आवडत कांदापात, पण काही काहींना आवडते. तर चला, तुमच्यामध्ये कुणाकुणाला आवडते कांद्याची पात म्हणजे भाजी? कोरडी करतात कोणी कोणी, पातळ करतात. शेंगदाणे लावून पण छान होते ती. शेंगदाण्याचं कूट टाकून वगैरे पातळ भाजी पण छान होते. पण आपल्याला टिफिनला देण्यासाठी मूगडाळ घालून कोरडी बनवायची आहे. तर चला, आपण गप्पा करत करत आपलं तेल पण तापलेलं आहे. आपण आता जिरं टाकून घेऊयात. आता टाकून घेऊयात लसूण. लगेच मिरची पण टाकून घेऊया. मिरची लाल झालेली आहे, लसूण पण झालेला आहे. आपण आता टोमॅटो टाकून घेऊया.
चला, तुम्ही काय काय बनवणार आहात आज टिफिनला किंवा घरी जेवणासाठी? चला, मागचा पण व्हिडिओ बघत चला, कालचे पण व्हिडिओ बघा. काल मी मेथीची भाजी बनवलेली होती, आज आपण कांदा पात बनवतोय. आता टोमॅटो थोडा शिजला की मग आपण पात टाकून घेऊयात. पात टाकून झाल्याच्या नंतर मग मूग डाळ टाकूयात थोडी, म्हणजे थोडी म्हणजे जेवढी घेतली तेवढी टाकून घेऊ. आणि ही मी आधीच धुवून ठेवलेली आहे. चला, आता टोमॅटोही झालेले आहेत. आपण आता कांदा पात टाकून घेऊया. ओम नमः शिवाय, ओम शिवाय. चला, कांदा पात बघा, आपण कांदा पात टाकून घेतली. आता आपण आता मूग डाळ टाकून घेऊया. मुगाची डाळ टाकली.
तर चला, आपण सगळं साहित्य टाकून घेतलेलं आहे. आता आपण तिला चांगलं मिक्स करून घेऊया. आता फक्त आणि फक्त राहिलेले आहे चवीपुरतं मीठ आणि पूर्ण भाजी तयार झाली की मग आपण त्याच्यात टाकणार आहोत हळद आणि थोडा शेंगदाण्याचं कूट. तर बघा, चवीपुरतं मी मीठ घेतलेलं आहे बरं का, कारण मला हातानेच माप कळतं मीठ टाकायला आणि तर बघा, चमचीने माप कळत नाही. थोडंसं आपण आता पाणी टाकून घेऊया. डाळ शिजेल ना मग थोडं पाणी टाकून घेतलं. आपण त्याच्यावर आता ताट ठेवून घेऊयात. चला, आपली भाजी शिजली की नाही बघूयात आपण.
बघा, छान झालेली आहे, मस्त शिजलेली आहे. आता आपण त्याच्यात शेंगदाण्याचं कूट टाकणार आहोत. शेंगदाण्याचं कूट टाकल्यानंतर हळद पावडर टाकून घेऊया. आधी आता शेंगदाण्याचं कूट. आता आपण हळद पावडर टाकून घेऊया, धना पावडर थोडी. तर चला, आपण थोडी कोथिंबीर टाकून घेऊया. तर बघा, कशी वाटली आपली कांदापात टाकून, मूग डाळ टाकून भाजी, मिक्स भाजी. तुम्हाला नक्की कमेंट्स करून सांगा बरं का, कोणाकोणाला आवडली. चला या, ओके बाय. आस्वाद घ्यायला नक्की या. स्वतःची काळजी घ्या, मुलांची काळजी घ्या. Bye bye.